एहरा नॅशनल पार्टी दिल्ली यांच्याकडून उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल दत्ता मांजरे तारदाळकर यांचा जाहीर सत्कार. एहरा नॅशनल पार्टी दिल्ली यांच्याकडून स्वराज्य ग्राहक न्याय निवड समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांना लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केल्याबद्दल आज शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर येथे दत्ता मांजरे तारदाळकर यांचा जंगी जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी अनंत उर्फ हरीश कुलकर्णी, सुरेखा माळी, माधुरी कुलकर्णी, संगीता पवार, विलास हारगे, मनोहर माने, दत्तात्रय गोडबोले, विकास गायकवाड, अमोल तोडकर, सुनील शिंदे, प्रदीप शिंदे, दादासो सुतार, नजीर नदाफ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर सत्कार करण्यात आला व त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून दत्ता मांजरे तारदाळकर यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल आनंदाचे वातावरण पसरले असून दत्ता मांजरे तारदाळकर यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Audio Jungle.